नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. तर हा जो व्हिडिओ आहे ना नवमीच्या दिवशीचा आहे. तर आमच्याकडे नवमीच्या आरत्या वगैरे असतात, सोबतच कन्यापूजन वगैरे पण होतं. तर म्हटलं चला आज सकाळीच ब्लॉगला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले ना माझं माझं म्हणजे सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या होत्या आणि नंतर मग मला सगळं पंचोपचार म्हणजे देवीचं ना दह्या दुधानी पंचामृतनी सगळं स्नान वगैरे पण करून घ्यायचं होतं. सोबतच देवघर देवारामध्ये जे म्हणजे देव वगैरे आहेत त्यांचं पण इकडे छान म्हणजे दह्या दुधानी अंघोळ वगैरे सगळं झालं होतं. आणि नंतर मग म्हटलं आता अकरा साडे अकराचा मुलींना टायमिंग दिलेला होता मी कन्यापूजनचा. म्हणजे कसं सकाळी ज्यांची स्कूल वगैरे असते ना म्हणजे दहा साडेदहापर्यंत ज्या छोट्या मुली आहेत त्या येऊन जातात आणि ज्यांची दुपारी आहे तर त्या मला बोलल्या की दीदी आम्ही दोन अडीचच्या नंतर येऊ. तर मी म्हटलं ठीक आहे, जसं ज्यांचं पॉसिबल झालं तशा येतील. तर हे जे हरभरे आहे ना मी हे रात्रीच भिजू घालून दिले होते. तर याची मला आज उसळ बनवायची होती आणि सोबतच आलू आणि वाटाण्याची भाजी आणि पुरणपोळी पुऱ्या वगैरे असं. तर इकडे सगळ्यात पहिले इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि मेन म्हणजे आज काय झालं, सकाळी माझ्यासोबतच साई उठून गेली होती. तर थोडंसं म्हणजे मध्ये मध्ये सुरू होतं तिचं, पण ना तिची आजी आलेली आहे तर मग तिच्यामुळे बराच वेळ म्हणजे ती त्यांच्यासोबत खेळत होती. तर मला इकडे भरपूर वेळ वगैरे मिळाला. मग मी इकडे पटकन स्वयंपाक वगैरे आवरायला घेतला होता. तर इकडे सगळ्यात पहिले ना मी कुकरमध्ये चणे वगैरे चढवून दिलेले होते उसळीसाठी आणि सोबतच म्हटलं आता इकडे आपण कणिक वगैरे मळून ठेवूया, म्हणजे तोपर्यंत ती चांगली मुरते आणि नंतर मग पुऱ्या वगैरे गरमागरम देता येतात मुली जेव्हा येतील तेव्हा. पण इकडे तयारी सगळी झालेली पाहिजे, नाहीतर मग ना वेळेवर खूप जास्त गडबड होते. पुन्हा मग त्यांना जे पण आपण गिफ्ट्स वगैरे देतो ना ते पण मी समोरच्या हॉलमध्ये नेऊन ठेवलं होते एका पाटावरती, म्हणजे कसं काही विसरायला नको त्याच्यातली एखादी गोष्ट, म्हणजे केळं म्हणा किंवा मग जे पण त्यांचं म्हणजे मेकअपचं वगैरे बाकीच्या गोष्टी आणलेल्या होत्या, हेअर पिन वगैरे त्या सगळ्या मी ना समोर अशा नेऊन ठेवल्या होत्या. तर इथेच पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवेलच. पण ते जिथे नेऊन ठेवलं होतं ना तर ब दोन तीन वेळा साईनी काय केलं, तिथल्या गोष्टी आणल्या, इकडे टाक तिकडे टाक असं केलं. तर मग मी ते व्यवस्थित पॅक करून ठेवून दिलं होतं. तर इकडे माझा सगळा स्वयंपाक झालेला होता आणि नंतर मग मी आईला म्हटलं की तुम्ही ना तिकडे ताट वाढायला सुरुवात करा, म्हणजे देवाचे नैवेद्य वगैरे. तर इकडे मी महाराजांचा एक नैवेद्य काढते, म्हणजे स्वामी महाराजांचा, आणि एक आमची म्हणजे हे जे घटावरती देवी बसवली होती मी तुळजाभवानी त्यांचा, आणि बाकीचे जे पण देव वगैरे असतात तर त्यांना इकडे साईडला विळ्याच्या पानावरती ठेवलेले होते. तर मग तिथे पण असे तीन नैवेद्य काढले होते. तर इकडे ना हे बघा पूर्णामध्ये आमच्या एकवीस आरत्या असतात आणि त्या एकवीस आरत्यांनी मग सगळी आरती वगैरे करायची असते. तर इकडे तेच पुरण वगैरे थापून घेतलं होतं आणि तिच्यावर मग म्हणजे एकवीस फुलवाती अशा लावून दिल्या होत्या. नंतर सगळे नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे केली, खूप छान वाटत होतं. म्हणजे नाही का नऊ दिवस तर जे एक सकारात्मक ऊर्जा असते ते तर वेगळीच असते, पण नवमीच्या दिवशी जेव्हा आपण आरत्या वगैरे असतात, सगळं जेव घालतो ना, तेव्हा पण छान वाटत होतं.
ना खूप
आणि आमच्याकडे कसं असतं, सकाळची पूजा वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या ना की मग संध्याकाळी अजून एकदा आरती असते आणि मग घट हलवून देतात. पण पूजा मात्र ही सगळी ना नवरात्राची दसऱ्याच्या दिवशी सकाळी उचलतात आणि मग दसऱ्याला संध्याकाळी जी दसऱ्याची पूजा असते ती, असं काहीसं असतं. तर हे बघा, इकडे मुली यायचा पण टाईम झालेला होता, म्हणून मी इकडे सगळ्या गोष्टी म्हणजे जे जे लागणार आहे ते इथं काढून ठेवलं होतं. सगळ्यात पहिले साईची पूजा केली, कारण देवाने खूप सुंदर असं गिफ्ट दिलेलं आम्हाला साईच्या रूपात एक लक्ष्मी. तर सगळ्यात पहिले तिची पूजा केली आणि खूप छान वाटत होतं, मनात एक समाधान वाटत होतं. ती तर काही जास्त काही खात नाही म्हणून तिला थोडीशी खीर वगैरेच भरवली. नंतर जसं जसं पॉसिबल होत होतं तसं तशा मुली पण आल्या आणि त्यांना मग छान म्हणजे त्यांचं पूजा वगैरे सगळं औक्षण वगैरे करून त्यांना पण छान इथे जेवू घातलं. ते सगळं आवरलं आणि नंतर मग भांडे वगैरे बाकीचे गोष्टी, आमचे जेवण वगैरे पण बाकी होते. तर सगळ्यात पहिले आम्ही जेवण वगैरे करून घेतले आणि भरपूर भांडी पडली होती. तर हे बघा, ही माझी मैत्रीण ना काहीच ऐकत नव्हती माझं, तर तिने काय केलं, सगळे भांडे वगैरे मला म्हणजे हेल्प करत होती घासायला वगैरे, कारण तिचं म्हणणं होतं तू दिवसभर सकाळपासून करती आहे, पुन्हा साईचं पण मध्ये मध्ये, तर आता मी करते, तू थोडा वेळ आराम कर. आणि हे सुख ना जे एकदम जवळची मैत्रीण असते ना तीच करू शकते. म्हणजे कसं आम्ही कॉलेज टाईमपासून सोबत होतो, पण कधी वाटलंच नाही लग्नानंतर, म्हणजे असं नाही का लग्न झाल्यावर एकाच सिटीमध्ये येऊ वगैरे. तर ना खूप जास्त भारी वाटतं. आणि तुम्ही बहुतेक मागच्या पण काही व्हिडिओजमध्ये बघितलेलं असेल, म्हणजे एखाद्या वेळेस मला किराणा घ्यायला जायचं असेल तर मग मी तिला नेहमी घेऊन जाते, किंवा मग ज्या पण काही छोट्या मोठ्या हेल्प पाहिजे असेल ना तर ती नेहमी माझ्यासोबत असते. तर ते पण मला एक खूप छान वाटतं. नंतर हे सगळे कामं वगैरे आवरून ना आज आम्हाला देवीलासुद्धा जायचं होतं. म्हणजे आमचे जे ओनर आहेत ना तर त्यांची कुलदैवत आहे. तर तसं तर मी पहिल्या दिवशीच देवीची ओटी वगैरे माझ्या घरची भरून घेतलेली होती, पण त्या ताई मला बोलल्या की जर तुला यायचं असेल तर मग आपण साडेचार पाच वाजता जाऊया. थोडंसं दूर होतं, तीस चाळीस किलोमीटर, पण आम्ही म्हटलं चला ठीक आहे, आता हे सगळे कामं वगैरे पाच साडेपाचपर्यंत आपले आवरले जातील, तर मग आपण तेव्हा जाऊया. तर जे पण देवीचं ओटीचं सामान वगैरे होतं तर म्हटलं आपण तिथे गेल्यावरच घेऊया, म्हणून मग इथून पटकन मी हे सगळं कामं वगैरे आवरले. साईला एकदा भरवून दिलं होतं आणि तिला थोड्या वेळ झोपी घातलं, म्हणजे नाही का मग प्रवासात ना ती खूप जास्त त्रास देते. तर जाय म्हणजे जाता जाता आम्हाला पाच साडेपाच पावणे सहा झाले असेल, तर भरपूरच अंधार पण पडलेला होता. आणि ती जी देवी आहे ना, असं डोंगर आहे, तर डोंगरातून जावं लागते, खूप जास्त भारी वाटत होतं. पुन्हा बाहेर पावसाचं सुद्धा थोडं वातावरण झालेलं, तिथे गेल्यावर ना छान असं होम वगैरे म्हणजे यज्ञ वगैरे असेल कदाचित, तर तिथे पण ते सुरू होतं. नंतर आता खूप गर्दी असल्यामुळे मला एवढं जवळून तर काही तुम्हाला दाखवता आलं नाही, पण असा काही आजचा दिवस होता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.